उद्या अक्षय तृतीया आहे. आपल्या घरातले पती पत्नी असे दोघंही आपले वारलेले असतील तर त्यांच्या नावाचे असे दोन माठ आणायचे आहेत. जर एक पुरुष व्यक्तीच वारलेला आहे, पत्नी जिवंत असेल तर फक्त मोठा माठ आणायचा आहे आणि पुरुष <clears throat> जिवंत आहे आणि पत्नी वारलेली आहे तर असा एक छोटा माठ आणायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी भरून खाली एक पत्रावळी घेऊन त्याच्यावरती गहू थोडेसे ठेवून त्याच्यावरती हे माठ ठेवून पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि माठाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि माठावरती एक एक आंबा ठेवायचा आहे आणि आपल्या पितरांसाठी सद्गतीसाठी एक नैवेद्य आपल्याला आपल्या गच्चीवर ठेवायचा आहे. आणि जे माठाजवळ ठेवलेलं नैवेद्य आहे, एक गौरी पेटवायची आहे, त्या गौरीमध्ये चुरा करून ते नैवेद्य.